याला लावा बरं.
जरांगे पाटील पुढारी पुढारी लावा ना.
पुढारी लावा रे. लक्ष्मण.
संभाजीनगर, संभाजी जालना, जालना,
जालना सोडून.
थांब दोन मिनिटं, हे बाहेर अडकलेली झाली इथं, गडबड करू नको. पाटील साहेब थांबते ना आपल्यासाठी पाच मिनिटं पाहिजे.
पाटील साहेब, तुम्ही काल मला बोलवायला पाहिजे होतं राव.
कुठं?
इथं.
कसे?
मी आलो असतो सोडून सोडून.
ऑडिओ
नाही, नाही, कळालं मला काय म्हणायचं.
हॅलो हॅलो, हे ऑडिओ चेक करा रे.
बोला.
Hello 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 hello.
ए, थांबा. बोला. Okay okay. धनु, एबीपीच्या जागी ठेवून त्याचा बघ.
अरे समोर सेंट्रल ठेवलं म्हणता.
तो अजून जवळ आहे ना एबीपी.
ठीक.
ऑडिओ आहे ना, जरांगे पाटील पीसी. एक मिनिट हा.
हो, आपला फोन करा ना.
केलाय ना, तू कर ना फोन. सांगितलंय त्याला, घेतलंय पण आता. बघ ना.
हा?
घेतलंय का बघ.
नाही.
मग फोन कर.
सचिन बडे बोलतोय, जरांगे पाटील बोलताय.
जालना लाईव्ह, जालना
हा. करायचं सुरू?
मोबाईलमध्ये कोणाच्या गाण्या चालू आहे?
सुरू करू, फ्रेम दिले.
थांबा. हा?
हा, तेच म्हणतो मी.
डेस्क को बताओ.
काय म्हणलं?
डेस्कला सांगा रे कोण.
जिओ.
थांब रे.
हॅलो महेश सर, ते फ्रेम दिली म्हणलं, एकदा ऑडिओ चेक करा.
फ्रेम दिली, ऑडिओ चेक करून घ्या.
ए,
हॅलो.
हो.
मनोज जरांगे आउटपुट.
हॅलो. हा, एक मिनिट, एक मिनिट.
ओके.
हे धर, बघ ना. ए भैया,
थांब ना, दोन मिनिटं, मी ऑफिसला बोलू राहिलो ना यार.
कुठं ऑफिसला बोलायला लागला?
का तुझंच ऑफिस आहे का? हा, मला ऑफिस नाही का?
काय काय तो काय assistant आहे का तो?
संभाजी संभाजीनगर.
आम्ही एकमेकांना सहकार्य करतो सर, रिपोर्ट रिपोर्ट मध्ये नाही.
तिथं फक्त बोल.
हा, ए, बोला बोला.
Hello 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 hello, आवाज येतो का?
Okay
थांबा ना, मला चेक करून द्या रे.
ओके धन्यवाद.
तुम्हाला
कॉर्डलेसचा टेन्शन नाहीये आता, कॉर्डेड लावला आपण. हो, thank you.
बोला पाटील साहेब.
हॅलो हॅलो हॅलो, एक दोन तीन.
हा, ओके एकदम. चला कडक.
हा, रेडी.
बोला.
इलेव्हन आहे ना आपलं?
परिषदमध्ये पाच मिनिटात.
हे संजू भाऊ काम.
इलेव्हन आहे ना? इलेव्हन, तेरा एक अकरा आहे.
तेरा तेरा.
कुठं कुठं? एक मिनिट.
लक्ष्मण, त्याच्याकडून उशी काढून द्या, तिकडे सारखं ठेवायचं. असं सारखं ठेवायचं. सारखं लक्ष्मण.
पुढे जायचं.
नाईस.
हे झालं का? बोलायचं सुरू करू दे का?
करा ना, झालं आमचं.
बोला पाटील, बोला बोला, तुम्हाला जे बोलायचं.
अ, सगळ्याला नमस्कार. उद्या म, सुट्टी घेणार आहे, गावाकडे उपचार घेणार आहे आंतरवाली शहागड, अ, कारण तिथं खूप अ, समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रॅल्या आहेत आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काही नियोजन, अ, काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे. त्याच्यामुळं अ, उद्या आम्ही अ, सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार आंतरवालीतच घ्यायचे.
पाटील, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनेच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्याला, अरे खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय आश्वासन मराठ्याला कशाला आश्वासन द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी आहे. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो. द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडं काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येतं. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, यांनी त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्यांनी म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, हे काय म्हणते येतो, म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे, ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार आहे काय करायचं.
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखते दादा, लय खतखते आती, हे समजून घ्या ना समाजाला. समाजात लय खतखते, मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखते. दिसतं वेगळंच आणि रूप वेगळंच, आतून प्रत्येकात खतखते. धनगर बांधवात खतखते आरक्षणाच्या बाबतीत, मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखते. यांना नाही कळायचं, जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, सहज कळतं लोकांना. विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनवते जनतेला, हे सहज कळतं माणसाला, सहज. हां, पहिल्यांदा होतं बाबा थोडंसं अशिक्षितपणा होता अडाणी आमचे आजोबा पंजोबा होते. आता अहो पाच पाच वर्षाची लेकरं हुशार झाली, लगेच कळतंय कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं थोका आणतात.
पाटील, शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्टर भूमिका घेतात, पण मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाहीत, काय वाटतं याबद्दल?
मी आत्ताच सांगितलं, हे कोणाचेच नाहीत. गोरगरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आहे आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळवून घेणे.
काय काय आहे का?
धन्यवाद.
काल तुम्ही गेला होतात, काय विशेष होत्या तिथे यात्रेत?
आणि त्या गावची यात्रा असते आमच्या, आणि गावातून प्रत्येकजण बाहेर गेलेला कुठंही असो नोकरीला व्यवसायाला, तर त्या दिवशी दर्शनाला येतो. कारण त्या गावात मोठमोठाले मंदिरं पण आहेत आणि संत महंतांची एक परंपरा आहे तिथं की तिथं मातंग ऋषी, गौतम ऋषी असे मोठमोठाल्या ऋषींचे आश्रम त्या मातोरे गावात आहेत. महादेवाचं लय सुरू आहे बाबा, ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा. किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा, त्यामुळं कामावर भर द्यायचा. जागेवर तिथं कसाला घेणं आहे ना, पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं सुरू ठेवायचं.
दरेकर दरेकर
शहागड म्हणजे पैठण फाटा जिथून तुम्ही उपोषणाला सुरुवात केली आंदोलनाला, या त्याच पैठण फाट्यावरती होणार आहे का पुढचा जो तुमचा उपचार वगैरे?
नाही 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 शहागड म्हणजे दवाखाना आहे म्हणून असं बोललो मी, किंवा आंतरवालीतच येणार डॉक्टर, आणि एखादी जायची वेळ आली तर शहागडला उपचार घ्यायचे, परंतु आंतरवालीतच सगळं काय ते आंतरवालीतच.
तुम्ही म्हटले होते मागे हम्म,
आणि ते कार्यालय आहे. आता हे काय असतं, आता नाही समाजाला देणार म्हणल्यावर माझ्यापुढं काय पर्याय सांगा, काय पर्याय? जर मी आत्ताचे दोन उपोषणं केलेत, मी पहिले उपोषणात सांगितलं होतं बाबा मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं, आम्हाला काय देणं घेणं नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय आहे गोरगरीब मराठ्या पुढं सांगा? आमचे लेकरं मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही? मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत, ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत, मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठे कसे मिळून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार. आम्ही काय करावं, पर्याय काय आमच्या पुढं सांगा, कुणीही सांगा, ह्यो पर्याय तो आम्ही करतो. काय चूक आहे समाजाची किंवा माझी? तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे, पर्याय काय? म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय आहे की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल, कारण एवढी वर्दळ सगळीच आंतरवालीत, आंतरवालीत प्रचंड पहिलीच गर्दी असते. आंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम, आणि ते कायम राहणार आहे.
पाटील दरेकर असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत, पण यांच्या शंभर पिढ्या आल्या तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाहीत. इनडायरेक्टली ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली.
<laughs> त्याचं खरं आहे ना, त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडी पाडापाडी करणे, त्यावेळेस त्यांना कळण हे अवघड असतं. म्हणून एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसतं. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतात. आम्ही विरोधक नाही मानलं, आम्ही हजार बाऱ्या सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. हे काय आहे ते, हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण. आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुतीला नाही दिल्यावर आम्ही काय करणार? हे हे जे माग मागच्या दारातून येतात ना, हे नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते. आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता. आम्ही ओळखलं त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काय सुचतच नाही आहे. कारण हे मराठ्यांची जी सुनामी उसळली ना, या लाटीत ना अशी होरगड होरगड जाणार आहे ते, त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचणार. मोगम बोलतात कुंकडे बी काही बी.
मागच्या दारातून येणाऱ्या म्हणजे जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते.
शेवटी खुश करायला लागतं ना दादा समोरच्याला बाबा, शेवटी खुश करायला लागतं, नाही तर दुसऱ्या बारीने मिळत नसतं. शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं, दुसऱ्या बारीने उधारी घ्यायची असली तर दुकानदारात एखाद्या गेल्यावर ते बरोबर त्यांना माहिती आहे उधार कवा मागायचं, का करायचं, खुश कसं करायचं समोरच्याला, लायचं आबरे माणसं असते ते. आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम लावतात. हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे. हे मागून येणाऱ्यांनीच पक्षाच्या मूळ लोकांना बऱ्याच वेळेस संपवलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मराठा नेता मनोज जरांगेंना समजून सांगायला तयार नाही. मराठा समाजात विरोधात विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येकजण मराठा समाजाची बाजू घेत आहे.
मग घ्या <laughs> घ्यायलाच पाहिजेत ना, सगळेच घेतात ना. मला तर एका दिवसानं आमच्याकडे आल्याला आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा नेता एक बी दिसाय ना, एक पण माझ्या समाजाला दिसाना, पण सगळेच घेतात. सगळा ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्या सगळे सगळे एकत्र आलेत, म्हणजे आणलेत, त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळनं. मग मराठ्यांनी काय येऊ नये? त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे, जातीचा गर्व आहे, तर मराठ्यांच्याही आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये, का स्वाभिमान असू नये? ती पण आरक्षणासाठी. आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणत, स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे.
काल एक मराठा संघटनांनी शरद पवारांना ओबीसीतून आरक्षण ची भूमिका स्पष्ट करायला सांगितलं होतं, त्यांची भेट घेतली. आज आणखीन एक संघटना जाऊन शरद पवारांकडे तीच आता मागणी करते.
हम्म, ते बाकीचं जे माहीत नाही त्याच्याबद्दल काय बोला.
याला तुमचा पाठिंबा आहे की काय आहे या ज्या संघटना जात आहेत अशा पद्धतीने?
आता इथं सगळं ओपन आहे ना, पाठिंबा आणि समर्थन असणार नसण्याचं काही गरजच नाही, गरजच नाही ना. काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काही विचारायचं असेल तर लाईव्ह आहे मीडिया पुढं रोज. कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असेल तर मीडियाच्या बांधवांकडून ऐकतं नुसतं ओपन कर म्हणा, तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आज पोत सगळं दिसेल. काय विचारायची गरज आहे, कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं, हे हे राजकीय लोकांचे डाव आहे, बस एवढंच माझं म्हणणं आहे. हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत. या राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही.
म्हणजे थोडं सविस्तर सांगा, काय राजकीय डाव आहे?
काय असतं, एवढा मोठा समाज एकत्र आला, कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, कधी न मिळणाऱ्या, मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल, आता आपण काय केलं पाहिजे, मग माहिती असलं तरी म्हणायचं आम्हाला माहिती नाही, असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही, ते सांगा कसं आहे, किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही. आज चर्चाच लाईव्ह आहे, चर्चाच सगळे लाईव्ह आहे. ज्या नेत्याला बघायचं त्याने लाईव्ह बघ काय मागण्या आहेत, काय ठरलंय, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय ते बी लाईव्हच बघ, ते बी लाईव्हच बघ, काय सरकारने आम्हाला आश्वासन दिलं ते लाईव्हच आहे, आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव्ह आहे, आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव्ह आहे. समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काय गैरसमज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव्ह आहे. जर एखाद्या समाजाला वाटलं असेल का आम्ही नेत्याला विचारतो कोणच्या बी म्हणतो आम्ही ह्याच आजच्या याच्यावर उत्तर नाही देत मी की आम्हाला माहीत नाही, माहीत नाही तर मीडियाला लाईव्ह आहे. हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं आहे. त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही, कारण सगळी ओपन आहे.
प्रश्न असा आहे, सरळ आहे की काल एक संघटना गेली होती, आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी आहे की तुमची भूमिका स्पष्ट करा. अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का, यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचारायचं.
नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला आत्ताच की ज्याला जी माहिती पाहिजे, राजकीय नेता असो किंवा समाज, त्याला ओपन माहिती.
म्हणजे ह्या संघटना राजकारण करतायत की खरोखरच हेतू त्यांचा शुद्ध आहे पवारांच्या भेटीच्या मागे?
मला एवढं माहिती ते तर आता मी कसं सांगू शकेल, मला कसं सांगता येईल ते काय आहे, पण मी एवढं सांगू शकेल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते, उद्या एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे. आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली, तुमची चर्चा काय झाली, काय आश्वासनं ठरलेत, काय शब्द एकमेकाला दिलेत, तर ते लाईव्ह आहेत. मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली हे समोर सगळं बोललो, काही मागं पुढं ठेवलं नाही. म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट. एखादा जर माणूस म्हणला, समजा समाजाचा म्हणला किंवा नेता म्हणला, आम्हाला काय माहीतच नाही, बघ टी व्हीवर जाऊन लाईव्ह काढून, म्हणजे वळवळ करायला जागाच नाही आहे, वळवळ करायला जागाच नाही.
काल शरद पवार जेव्हा मराठा संघटना भेटल्या त्यांनी पुन्हा एक चेंडू जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे वळवला किंवा त्यांनी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे, पण स्वतःची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली नाही. तुम्हाला वाटतं की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, किमान जो समाजाकडून लेटर तुम्ही ज्या दोन संघटना केल्या म्हणजे काल आणि आज या मागणी करताय की तुमची भूमिका, त्यामुळे तुम्ही तुम्हाला वाटतं की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी उद्या?
मी सांगितलं का नाही ते चाल बरोबर तिथंच. हे लोक फक्त गैरसमज पसरवणार, सत्ताधारी असो विरोधक असो, कोणची जात असू द्या, मराठीचा असू द्या त्यात गैरसमज पसरवणार, धनगर बांधव असू द्या त्यांच्यात गैरसमज दोघात पसरवणार, कोणची जात असू द्या, मुस्लिम दलित जातीत पसरून टाकणार गैरसमज, यांचं कामच असतं ते. आणि त्यातच यशस्वी होते व्हायत व्हायतच का असं बघत असते ते. आपल्याला नाही ना मॅनेज होत कोणी, नाही ना फुटत, बघा रे असं होतंय का. पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव्ह चर्चा आहे ना रोज. सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे, विरोधी पक्षाला काय पाहिजे, तर अकरा महिन्यापासून लाईव्ह आहे मीडियाच्या माध्यमातून बघ.
सरकार आम्हाला काय म्हणलं, आम्ही त्याला काय म्हणलो, विचारतो कशाला, मला काही माहीत नाही किंवा मला येऊन सांगा. आता आम्ही काय ते आम्हाला करायचं येऊन सांगायचं, मी सांगायचं हमाल्या करायच्या किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचे नेत्याचे का हो? माझ्या स माझ्या समाजानं आता काय नेत्याचे हमाल्या करायचे, एखादा कसा नेता येईल म्हणून मला काहीच माहीत नाही राव सांगा. म्हणजे माझ्या समाजाने का तुमच्या हमाल्या करायच्या? हां, माझ्या समाजाला काय स्वाभिमान नाही? माझा एक एक माणूस गरिबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा. हां, आम्ही काय तुमचे मोकळे नाहीत तुम्हाला माहित्या सांगायला सत्ताधाऱ्याला आणि विरोधकाला. कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा, सरकारचं आमचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं, आम्ही कशात हा म्हणलो नाही म्हणून, हे गैरसमज पसरायचं काम आहे. आणि जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला, लाईव्ह येऊन बघ. समाजात कोणाला असेल तर आपण लाईव्ह चर्चा केलेली, बंधाराच्या आड काहीच नाही, सगळं उघडं आहे, ओपन. त्यामुळे शंका कुशंका नाही आहे आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे. समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेले आहेत ना, सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली ना, मग आता बाकीचं काय विचारायचं? म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट पण आहे, विश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली, त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची, आणि द्यायची असेल तर त्याला काय तिथून घेता येणार का? ते नाटक समजू आपण त्यांचं, विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे. शंभर टक्के ठरवून षडयंत्र आहे.
काल शरद पवारांना जेव्हा कार्यकर्ते भेटले तेव्हा शरद पवार असे म्हणाले की तुम्हाला काय सरकारनं सांगितलं, वचन दिले किंवा हाकेंना काय सांगितले हे सरकारनं स्पष्ट करावं.
आणि मग त्याला मी काय करू आता, मी काय सांगू सरकारनं काय करावं काय नाही. इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय, कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय आपण, कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या, तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे, व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं. समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहीत नाही तर ती पण लाईव्ह आहे, त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही. हां, कोणाला जर वाटत असलं ही हिच्यात दुरुस्ती करू, येऊन सांगा, दुरुस्ती करू.
छगन भुजबळ जेव्हा जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटले होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं, मला निर्णय प्रक्रियेत घेण्यात येत नाहीये आणि मला माहिती नाही सरकारने जरांगे पाटलांना काय काय आश्वासन दिले, त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा की त्यांनी काय आश्वासन दिले, अशा पद्धतीने त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये.
समाजात
आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार म्हणताय बोलतायत, मग याला जोडून कसं बघता तुम्ही
शरद पवार म्हणाले.
गैरसमज समाजात षडयंत्र रचून गैरसमज पसरायचं.
गैरसमज?
पण मग समाज लय हुशार आहे हो, खरंच सांगतो, मला स्वाभिमान वाटतो असा समाज आहे माझा मराठा समाज, की त्यांना काही सांगायची गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे जी जी आमच्याकडून समाजाकडून चर्चा झालेली व्यासपीठावर लाईव्ह झालेली ओपन, हां, त्यामुळं समाज अंधारात मी ठेवलेला नाही. समाजाला माहिती आहे ना अंधारात ठेवून काही हे केलेलं नाही. काय निर्णय घेतलेत जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का, ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झालेली. त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी किती गैरसमज पसरला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही, कारण सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत. हे सरकारचं नाटक, हे षडयंत्र, हे गैरसमज पसरायचं.
शरद पवारांच्या अशा वेगवेगळ्या संघटनांच्या भेटी हे गैरसमज पसरवण्यासाठी आहेत असं तुम्हाला म्हणायचं?
सत्ताधारी आणि विरोधक पसरवतायत, संघटना नाही म्हणलोय, हे पसरवतायत मुद्दा म्हणून दोघं जण, दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण. माहिती सगळ्या दुनियाला. आता मला सांगा कोणत्या मराठ्यांना माहीत नाही? आमच्या सगळ्यांना माहिती की काय चर्चा झाली, ती ओपन झाली. आणि सत्ताधारी आणि विरोधक करत नाहीत हे बी मराठ्याला माहिती. म्हणजे दोन्ही बाजू मराठ्यांना माहिती की सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना देत नाहीत. आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती. म्हणजे इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी सरळ आहे, इथं आडकाठी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे सत्ताधारी विचित्र असतात आणि विरोधक सुद्धा विचित्र असतात. पण माझा समाज लय हुशार आहे हो, लय हुशार आहे. समाजाला माहिती आहे, लाईव्ह चर्चा झालेली, व्यासपीठावर झालेली, हे गैरसमज पसरायला लागलेत, काय ऐकायचं नाही हे नेत्याचं. समाज हुशार.
बरं, आता घोषणाबाजी एक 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 एकच फक्त
पण छगन भुजबळांनी जी शरद पवारांकडे मागणी केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली, असं झालं.
हम्म
छगन भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली.
ही हे सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी. पण समाज लय हुशार आहे, समाजाला माहिती आहे. सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत, सगळ्या चर्चा ओपन झाल्यात. काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती. हे आमच्यात गैरसमज पसरवतील, पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी
आता घोषणाबाजी करतायत रामा हॉटेलला शरद पवार जिथे मिटिंग आहे तिथे.
नाही. जे जे काय माहीत नाही त्याच्यावर नाही बोलायचं, बोलणार.
पाटील, या आंदोलनाचा फायदा म्हणजे असंच आंदोलन पेट ठेवायचं, त्याच्यावर न बोलता त्याचा फायदा घ्यायचा असं शरद पवारांचं आहे.
चला, मी कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच आहेत. पण माझा समाज हुशार आहे, विरोधीत असला सत्ताधारीत असला, यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, Maharashtra तल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे, लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे व्यासपीठावर चर्चा केलेली. सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या आणि मुलाच्या बाजूनं लढणार. आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काही बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे का उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं आहे. धन्यवाद.
या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झालंय का?
नाही झालं.
त्याला घ्या ना.
कुठे आले ते बाबा? नालायक कुठे आले?
तोच भेटी यायचा कुठे तुझ्या
भेटून घ्या म्हणा पटकन. चला सुधीर, राहू दे, कट नको करू, आपल्याला वन टू
गेले गेले.
गेले. अरे
गेले ते मीडिया म्हणलं तर गेले वाटतं, त्याला वाटलं लवकर मीडिया येणार नाही.
हो.
काहीतरी बोलायचं.
मिनिट थांबत मी चाललो.
अरे बिचारा
अरे व्हिज्युअल तरी घ्यायचे ना भाऊ.
ए रुद्रा, हे घे ना बाजूला.
बंद केलं का सचिन? बंद केलं का?
रेकॉर्ड चालू आहे का?
तुला वन टू वन करायचं का सो?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
डिजिटलसाठी करूया, डिजिटलसाठी, डिजिटलसाठी.
हम्म? हा?
अडीच काढून घे कॅमेरा.
Hello check.
पवारांचा आहे का?
मी कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच आहेत, पण माझा समाज हुशार आहे. विरोधीत असला सत्ताधारीत असला, यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, Maharashtra तल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे, लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे, व्यासपीठावर चर्चा केलेली. सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या आणि मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काय बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे का उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं आहे. धन्यवाद.
या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झाले का?
नाही झालं झाली हे गैरसमज पसरायला लागलेत, काय ऐकायचं नाही ह्या नेत्याचं. समाज हुशार आहे.
पण आता घोषणाबाजी एक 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 एकच फक्त एक.
पण छगन भुजबळांनी जी शरद पवारांकडे मागणी केली तीच विचारणा काल शरद पवारांनी केली, असं झालंय.
हम्म?
छगन भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली.
हे हे सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी, पण समाज लय हुशार आहे, समाजाला माहिती आहे. सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत, सगळ्या चर्चा ओपन झाल्यात. काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती आहे. हे आमच्यात गैरसमज पसरविते, पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी
अर्थात.
आता घोषणाबाजी करतात रामा हॉटेलला, शरद पवार जिथे मीटिंग आहे तिथे.
नाही. जे जे काय माहीत नाही त्याच्यावर नाही बोलायचं.
अ, पाटील, या आंदोलन.
चला.